नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित 10 ओळींचे भाषण बघणार आहोत. सावित्रीबाई फुले यांची जयंती जवळ आलेली आहे आणि अगदी कमी वेळेत तुम्हाला पाठ होईल असे हे भाषण आहे. फक्त 10 ओळींचे आहे, त्यामुळे तुमच्या लवकर लक्षात राहील आणि तुमचे भाषण देखील प्रभावी होईल. तर चला तर मग सुरुवात करूया. पहिलं वाक्य आहे, सर्वांना नमस्कार. माझे नाव, आता तुमचं जे नाव आहे ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे किंवा म्हणायचं आहे. माझे नाव सीमा आहे. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. दुसरं वाक्य आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. तिसरं वाक्य आहे, त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा येथील नायगाव येथे झाला. चौथं वाक्य आहे, वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. पाचवं वाक्य आहे, विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सहावं वाक्य आहे, 3 जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. 7. त्यांनी काव्य फुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर यांसारखे काव्यसंग्रह लिहिले. आठवं वाक्य आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई व महात्मा ज्योतिबा फुले यांनी 1 जानेवारी 1948 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. नववं वाक्य आहे, सावित्रीबाईंनी बालविवाह, केशवपण, सतीप्रथा अशा वाईट प्रथांना विरोध केला. दहावं वाक्य आहे, अखेर 10 मार्च 1897 रोजी या दिवशी त्यांची प्राणज्योत मालवली. तर अशा प्रकारचं हे भाषण आहे. तर हे भाषण तुम्हाला कसं वाटलं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.